लाडकी बहीण योजनेच्या KYCसाठी आता फक्त 12 दिवस उरलेले आहेत. त्यामुळे आपण आता पाहणार आहोत की ही KYC कशी करायची. शासनाने 18 नोव्हेंबर 2025 ही शेवटची तारीख दिलेली आहे. आज तारीख आहे 6 नोव्हेंबर 2025. या KYCसाठी काही महिलांना KYC करता येत नाही आहे, त्यामुळे आज आपण या व्हिडिओमध्ये डिटेल्स पाहणार आहोत. शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर आपल्याला जायचे आहे. आता तुम्हाला eKYC असा ऑप्शन दिसेल, त्यामध्ये लाभार्थ्याचा आधार क्रमांक टाकायचा आहे इथे आणि कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा बरोबर टाकायचा आहे. आता मी सहमत आहे यावर क्लिक करा आणि OTP पाठवा यावर क्लिक करा. आता असा ऑप्शन येईल की eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तुमच्या वडिलांचे किंवा पतीचे आधार क्रमांक टाका. आता इथं हा ऑप्शन आलेला आहे. आता यामध्ये तुमच्या वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक असेल तर तो ॲड करा आणि कॅप्चा कोड ॲड करा आणि मी सहमत आहे या बटनावर क्लिक करा आणि OTP पाठवा या बटनावर क्लिक करा. काही वेळातच तुम्हाला OTP मिळून जाईल. आता ही OTP व्यवस्थित टाका. मोबाईल तुमच्या जवळच ठेवा. आता मी टाकलेला आहे. आता तुम्ही बघू शकता इथे वडिलांचे नाव येतं तुमच्या. आता हा जात प्रवर्ग आहे, यामध्ये आपल्याला विशेष मागास हे सिलेक्ट करायचं आहे. तुमच्या कुटुंबातील कोणी सरकारी नोकरीमध्ये आहे किंवा विभागात काम करत असतील तर नाही असे सांगा, असतील तर आहे असं सांगा. माझ्या कुटुंबातील एक विवाहित व अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहेत असा ऑप्शन आहे, तिथे नाही ॲड करा. आणि 1 व 2मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त करा आणि सबमिट करा. आता ही सक्सेसफुल झालेली आहे. तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. तुम्ही बघू शकता. लाडकी बहीण योजनेची KYCची व्हिडिओ कशी वाटली ते मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.